आणि एकादशीचे सगळ्यांना वेध लागलेले आहेत. विठुरायाचे भक्त पंढरपूरमध्ये सद्यस्थितीमध्ये दाखल झालेले आहेत. संतांच्या पालख्या मार्गस्थ झालेल्या आहेत पंढरपूरकडं आणि जे बाजारपेठ आहे संपूर्ण मंदिर परिसरातली ती पूर्णपणे फुलून गेलेली आहे. विशेषतः कुंकू, बुक्का आणि प्रसाद जे आहे त्याचा जो हातखंडा आहे पंढरपूरच्या लोकांचा, पंढरपूरच्या व्यापाऱ्यांचा, ती पूर्णपणे अशी भरून दिसत आहे. आणि विशेषतः हळदीचं कुंकू म्हणजे जे अत्यंत प्युअर कुंकू असतं असं बोललं जातं, ते फक्त पंढरपूरमध्ये अवेलेबल आहे. आणि आपल्यासोबत पंढरपूरचे व्यापारी आहेत. काय सांगाल, हळदीचं कुंकू मिळतंय, बुक्का मिळतोय,
नमस्कार. हे आपल्याकडं हळदीचं कुंकू आहे, लक्ष्मी कुंकू आहे, लाल आहे. बुक्का आपल्याकडं म्हणजे सुवासिक चांगला क्वालिटीचा बुक्का आहे आपल्याकडे आणि तो बुक्का फक्त पंढरपुरातच मिळतो. हळदीच्या कुंकाचं जसं तुळजापूरला जसं मिळतं त्याच क्वालिटीचं आपल्या इथं पंढरपुरातही मिळतं. आणि ते आपली हळकुंड जी असते हळद, त्या हळदीची भट्टी लावून प्युअर हळदीचं कुंकू केलं जातं की जेणेकरून ते कपाळाला कुठल्याही प्रकारचं उतत नाही.
हळदीचं कुंकू म्हणजे काय असतं नक्की?
म्हणजे आता जर बाजारात बघायला गेलं तुम्ही तर केमिकलचं कुंकू भरपूर प्रमाणात आलेलं असतं. त्या केमिकलच्या कुंकाने इथं लावलं की ते चट्टा पडतो, डाग पडतो कपाळाला. मग हळदीचं जे कुंकू आहे ते आपण इथं रुक्मिणीला, आईसाहेबांना आपण लावतो ते, त्याच्यामुळं मूर्तीलाही त्याचं काही होत नाही आणि आपल्याही कपाळाला आपण जर लावलं तर त्याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. आणि ते हळकुंडापासून केलेलं असतं, त्यामुळं ते औषधी आणि गुणकारी आहे.
देवाला वापरणारच भाविकांना आपला विकतो.
हो हो, जे देवाला आपण इथं पंढरपुरात वापरतो तेच भाविकाला आपण इथं देतो कुंकू.
वारीची तयारी झाली पूर्ण.
चांगली झाली, चांगली झाली. वारी भरावी ही पंढरीनाथाचरणी प्रार्थना आहे.
नमस्कार, मी सुदर्शन थोपटे, श्री स्वामी समर्थ कुंकू फॅक्टरी या नावाने आपला गेल्या 40 वर्षापासून इथे व्यवसाय चालू आहे. आपण इथे हर एक प्रकारचं कुंकू बनवतो. सगळ्यात आपलं महत्त्वाचं म्हणजे हळदीचं कुंकू, जे आपलं मोठ्या प्रमाणात इथे खपलं जातं. त्यानंतर स्टार्च म्हणून एक प्रकार असतो, जे की आपल्या शरीराला हानिकारक नाही आहे, तेही आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर बनवलं जातं. त्याचबरोबर अष्टगंध आहे, गुलाल आहे, भंडारा आहे. हे आता आषाढी वारीचा मोठा सोहळा असल्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून आमच्या इथे मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे. आपल्याकडे 8 ते 10 कामगार आहेत. सीझनेबल आपण कमी जास्तीला आणखीन एक 2-4 एक्स्ट्रा लावतो. आणि सीझन म्हणाल तर आषाढी कार्तिकी आपल्या पंढरपूरसाठी फार मोठी पर्वणीच असते. त्यामुळे आमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात इथं होतो वारीत.
वारीची पूर्ण तयारी झालेली आहे. संपूर्ण वर्षभराचं गणित या वारीवर असतं आणि हळद, कुंकू, बुक्का हे जे पारंपरिक प्रसाद जे भाविक घेऊन जातात ते पूर्णपणे तयार करून हे व्यापारी सज्ज झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित देशपांडेसोबत वीरेंद्र सिंह उत्पाद, news18 lokmat, Pandharpur.